त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना, त्याचबरोबर एक ते अकरा वॉर्डमध्ये आज या ठिकाणी सगळ्याच आमच्या महिला उमेदवार, त्याचबरोबर पुरुष उमेदवार एक सक्षम पॅनल या निमित्तानं दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या शहरातल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आज निश्चितपणानं येणाऱ्या काळात जत तालुक्यात, जत शहरातली जनता या सक्षम उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतील. आणि आज चिनगी बाबाच्या आशीर्वादानं या पॅनलचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ आम्ही या निमित्तानं करतोय. मला विश्वास आहे की या सक्षम पॅनलच्या माध्यमातून या जत शहराचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
एक चांगलं काम, एक शाश्वत काम करण्यासाठी एक सक्षम असं पॅनल दादांच्या नेतृत्वाखाली जत शहरामध्ये सर्वसमावेशक पॅनल दादांनी आपल्या समोर दिलेलं आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना, सर्वच घटकांना एकत्रित घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने एक चांगला विचार म्हणून दादांनी आपल्या जत शहरासमोर ठेवलेला आहे. माझ्या सुज्ञ जतवासियांना, सगळ्यांना जतकरांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आमचा विश्वास आहे दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि चांगल्या विचाराच्या माणसांना आपल्या नगरपालिकेचं नेतृत्व देण्यासाठी प्रत्येक प्रभागातले नगरसेवक अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले काम करणारे तरुण, होतकरू, शिकलेले, अनुभवी असा सगळा मेळ घालून सगळ्या समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं पॅनल आपल्या समोर उभा केलेला आहे. आणि या प्रचाराचा शुभारंभ आज आपलं ग्रामदैवत चिनगी बादशाच्या आपण मंदिरामध्ये आपण करत आहोत आणि नक्कीच याचा आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे. जतकरांचा भरभरून प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीनं दादांच्या मागं आहे. कुणावर टीका करण्यापेक्षा विकासावर आमचा भर असणार आहे. जत शहराचा चेहरा मोहरा नक्कीच दादांच्या नेतृत्वाखाली अगदी एकतर्फी विजय मिळवून म्हणजे अतिशय बहुमतानं आमचे तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येणार ही खात्री घेऊनच आम्ही इथून बाहेर पडणार आहोत आणि चिनगी बादशाचा आशीर्वाद घेणार आहोत.
विक्रम दादा तुम आगे बढ़ो, विक्रम दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.